नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नक्षलवाद, दहशतवाद यांचा बिमोड करायचा आहे असं सांगून फडणवीस सरकारने जनसुरक्षा विधेयक आणलं आहे. विधानसभेत हे विधेयक मंजूर झालं काल. आज विधान परिषदेत विरोधकांनी खूप कडाडून विरोध केला, गोंधळ घातला, पण ते मंजूर झालं. परंतु उद्धव ठाकरे यांनी आज पत्रपरिषद घेऊन वेगळाच आम्हाला वास येतोय असं म्हटलंय. उद्धव म्हणाले की हे विधेयक जनसुरक्षा कायदा राजकीय हेतूने प्रेरित आहे, तसं आम्हाला वास येतोय. उद्धव म्हणतात की नक्षलवाद, दहशतवाद यांचा बिमोड करायला पाहिजे, याबद्दल कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही, आम्ही सुद्धा विरोधात आहोत. परंतु या बिलामध्ये नक्षलवाद, दहशतवाद असे कुठेही शब्द नाहीत, फक्त कडवी डावी विचारसरणी असं म्हटलेलं आहे. कडवी डावी विचारसरणी, कडवे डावे म्हणजे काय सवाल करून उद्धव म्हणतात की डावे उजवे अशी करण्याची गरजच नाही, संविधानामध्ये सर्वसमावेशकता सर्वसमावेशकता असं म्हटलेलं आहे. मोदी सबका साथ म्हणतात, मग नेमकं काय, त्यामुळे आम्हाला वेगळा वास येतोय असं उद्धव म्हणतात. ते म्हणतात नक्षलवाद तुम्हाला बिमोड करायचा आहे तर नक्षलवाद हा शब्दच नाही आहे कायद्यामध्ये. डावी विचारसरणी संघटना म्हटलंय, अशा 64 संघटनाची नावं आहेत. 64 संघटना कोण आहेत त्याची नावं जाहीर करा अशी मागणी त्यांनी केली आहे. उद्धव म्हणतात की हा कायदा जनसुरक्षा कायदा या नावाने आणला गेला आहे, पण खरं तर त्याचं नाव भाजप सुरक्षा कायदा असं ठेवायला पाहिजे. म्हणजे कधी कुठेही कुणालाही उचलून तुरुंगात टाकू शकतात या कायद्याच्या आधारे. मिसा आणि टाडा कायदे जसे होते त्याचाच हा कायदा आहे. याचं नाव भाजप सुरक्षा कायदा असं ठेवायला हवं. राजकीय दुरुपयोग केला जाईल असा इशारा उद्धव यांनी दिला आहे. त्याच्यामुळे डावा उजवा असं कसं कसं ठरवणार तुम्ही? पूर्वी आम्ही म्हणजे शिवसेना आणि भाजप एकत्र होते तेव्हा आम्हाला उजवे म्हटले जायचे, उजवे, कारण आम्ही धर्म मानणारे आहोत. त्यामुळे डावा उजवं करण्याची गरज नाही, हा कायदा संविधानाच्या विरोधात आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता बेकायदेशीर कृत्य असं एक वाक्य आहे त्यात. तर बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय? देशविघातक कृत्य असेल तर त्याचा बिमोड झाला पाहिजे, आम्ही सहमत आहोत. परंतु या कायद्याचा राजकीय दुरुपयोग केला जाईल अशी भीती उद्धव यांनी व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणे माओवाद्यांचा बिमोड झालाच पाहिजे, माओवाद्यांना शोधा तुम्ही, पण तसा उल्लेख कायद्यात पाहिजे. हे मोघम विधेयक आहे, शेंडे बुडूक काहीच नाही असं उद्धव म्हणतात. विधान परिषद विरोधी नेते अंबादास दानवे यांनी तर स्पष्ट सांगितलं की आम्ही राज्यपालांना भेटून या कायद्याच्या विरोधात निवेदन देणार आहोत, सही करू नका असं राज्यपालांना सांगणार आहोत. त्यामुळे आता या कायद्याचं पुढे काय होते, भाजपने तर सत्ता पक्षाने तो कायदा मंजूर करून घेतला आहे, दोन्ही सभागृहात झाला आहे तो, तर पुढे काय होतं याचं? एकूणच हा कायदा वादग्रस्त बनणार आहे एवढं नक्की. कायद्याने कुठलाही वाद, माओवाद असो की नक्षलवाद असो, नष्ट होत नाही. परंतु खरोखर तो नष्ट करायचा असेल, टार्गेट तेच असेल, तर तो कायदा आणला पाहिजे. पण त्यांनी तसं होणार आहे का? काही राज्यामध्ये हा कायदा, असा कायदा आणला आहे अशी माहिती आहे. त्या धर्तीवर फडणवीस सरकारने हा कायदा आणला आहे. कायद्याचा हेतू प्रामाणिक असेल तर तो व्हायला हवा, पण विरोधकांनी आता नेमकं कायद्यातल्या उणीवर बोट ठेवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, हा भाजपा सुरक्षा कायदा आहे का, की विरोधकांना उचलण्यासाठी कायदा आणला जात आहे का आडव्या मार्गाने, वेगळ्या मार्गाने? कॉमेंट करा. नमस्कार.